खास अ, बापूंची भेट घेण्यासाठी, कारण की आम्हाला पेरूचा बाग कसा लावायचा आणि नियोजन कसं घ्यायचं हे सगळं बापूंनी आम्हाला सांगितलेलं आहे शेड्यूल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र खूप दुरून शिर्डी जवळून आलेले आहेत. तर सर्वप्रथम आपण यांचा परिचय जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
शेतकरी मित्रांनो, माझं नाव आदित्य देशमुख, त्यांचं नाव प्रतीक देशमुख. आम्ही आलेलो आहे कोकमठाण, अ, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर, तिथून आलेलो आहे. जवळपास आम्ही आम्हाला तीनशे किलोमीटर अंतरावर आम्ही आलेलो आहे.
तीनशे किलोमीटर अंतरावर हे बाईकवरून आलेले आहेत इथं.
सकाळी पा पहाटे तीन वाजता निघालो होतो.
हे जे माझे व्हिडिओज किंवा माझं जे काम आहे ते कशाच्या माध्यमातून बघितलं?
इंस्टाग्राम आणि यूट्यूब.
तर आपण व्हिडिओमध्ये जे बघत होता त्याच्यामध्ये आणि ह्याच्यात काय फरक जाणवला तुम्हाला?
काहीच नाही, एकदम योग्य आहे, सारखं आहे एकदम.
आम आमची कामाची जी पद्धत आहे ती कशी वाटली? झाड जे डेव्हलप करतोय आपण, की आपली जी पेरू शेतीचा जो कन्सेप्ट आहे की आपण तार बांबू वापरत नाही. आता मी तुम्हाला बागा दाखवल्या, इथे कुठं आपल्याला तार बांबू किंवा झाडाला आधार देण्याची गरज भासली का?
हो, नाही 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 नाही,
कशामुळे भासली नाही?
कारण की ज्यावेळेस आपण झाड लावतो चार ते पाच इंच झालं का शेंडा खुडायचा, परत तिथून फुटवे निघणार, परत चार ते पाच इंच झालं की शेंडा खुटायचा. ही माहिती आम्हाला योग्य वाटली.
आणि आमचं जे यूट्यूबच्या माध्यमातून किंवा आपण इन्स्टाच्या माध्यमातून जे व्हिडिओ टाकतोय त्याच्यात आणि प्रत्यक्ष जे आमचं काम आहे त्याच्यामध्ये काय डिफरन्स वाटला का तुम्हाला असं?
हो,
नाही, एकदम
नाही, एकदम बरोबर वाटलं, म्हणजे सारखंच वाटलं, डिफरन्स काहीच नाही. म्हणजे दाखवायचं एक करायचं एक असं काहीच नाही आम्हाला वाटलं,
एकदम परफेक्ट.
तर
एकदम परफेक्ट वाटलं. झाडाचा पाया भक्कम होतो.
पाया भक्कम.
ही जी आपली झाड तयार करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीमुळं आपल्याला तार बांबू वगैरे लागत नाही.
हो हो, नाही नाही, आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न काढून द्यायचे हे आम्ही जे बघितलं त्याच्यामुळे इथं इथपर्यंत आलो. आम्ही बाकीचे पण व्हिडिओ बघितले, त्याच्यामध्ये जास्त जास्त खर्च होऊन उत्पन्न पण तेवढंच होतं, पण खर्च जास्त होता.
सर, आपण आज आपण आमच्या माझ्याच गावामधले आमचे शेतकरी मित्र दत्तात्रय सुरवसे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आपण ह्या पेरू बागेची थोडीशी बेसिक माहिती घेऊ. आता आपण पेरू बागेची ही जी लागवड केली ह्याला किती दिवस झाला लावलेला?
एक पाच वर्ष चालू आहे आता, पाच वर्ष झाली पूर्ण.
तर आता आपण सुरुवातीला कुठली कुठली पिकं करत होता ते आपल्या शेतकरी मित्रांना जरा सांगा.
पहिले काय ज्वारी, हरभरा, गहू,
इतर भाजीपाला पिकं
हम्म भाजीपाला, मि- मिरची ही.
त्याच्यामध्ये आणि पेरू शेतीमध्ये काय डिफरन्स वाटला, किंवा भाजीपाल्याची पिकं चांगली का पेरू शेती चांगली?
नाही, पेरू शेती चांगली आहे ना, आवरेज पण भरपूर निघतोय.
तर आतापर्यंत समजा आपण भाजीपाला पिकातून जे आपली आर्थिक प्रगती होती किंवा म्हणजे भाजीपाला पिकातली परिस्थिती काय होती आणि आज जे पेरू प- पिकातून तुम्हाला सरासरी किती उत्पन्न होत आहे, म्हणजे एकरी किती फॉर्म लावता, झाडाची संख्या किती, किती एकर बाग आहे, ती सुद्धा माहिती आपल्या शेतकरी मित्रांना जरा सांगा.
काय नाही, एक पाऊण एकरात एक हजार झाडे, एक हजार झाडामधनं वीस टन माल निघतोय एक प्रत्येक वर्षी आणि एक लाख फॉर्म बसतोय.
प्रत्येक वर्षी. तर सरासरी किती म्हणजे पैसे किती मिळतात आपल्याला खर्च वजा?
खर्च वजा सहा लाख ते सात लाख रुपये भेटतात वर्ष.
असं किती वर्षापासून?
एक चार वर्ष झालं आता.
म्हणजे चार वर्षामध्ये पाऊण एकर बागेतून आपल्याला जवळपास पंचवीस लाख रुपये हातामध्ये आलेत.
हातामध्ये आले.
तर हे जे भविष्य आहे पेरू शेतीचं ते अशा प्रकारे आपण शेतकरी मित्रांना जे डेव्हलप करून देतो ते अशा पद्धतीनं. आता समजा आपण जी पेरू शेती करतो त्याच्या अगोदरची परिस्थिती काय होती आपली?
परिस्थिती काय बिकट होती, परिस्थिती काय नव्हती सुरुवातीला.
म्हणजे शेती सोडून दुसरा काहीतरी उद्योग करावा अशा मानसिकतेमधला हा व्यक्ती आहे.
हां हां.
तर आज म्हणजे पेरू शेती शाश्वत आहे का?
हा आहे ना, चांगली.
आता दररोज मला शेतकरी मित्रांचा असं फोन येतात की वाढत्या लागवडी लागवडी चालू आहेत, म्हणजे भरपूर प्रमाणात लागवडी चालू आहेत पेरूच्या. तर लागवडी आता आपण जे बघत होता, आपण आता पाचवं वर्ष ह्या बागेला, तेव्हापासून पण भरपूर लागवडी चालू आहेत.
हम्म.
तर मार्केट आपल्याला सतत मिळत गेलंय का?
हा, मिळत गेले की चाळीस पासून ऐंशी पासून मार्केट येईल.
तर आपण जो ठोकताळा देतोय शेतकरी मित्रांना की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि पंधरा डिसेंबर ते पंधरा मार्च ह्या पिरियडमध्ये मार्केटमध्ये आपल्याला यायचं असतं आणि त्याच पिरियडमध्ये आपल्याला शंभर ना एक हजार टक्के मी सांगतो की भाव मिळत असते.
हो हो.
तर तर आपल्याला तसं झालं का? म्हणजे
हम्म जानेवारी मध्ये छाटणी घेतली की भाव भेटतच
असं म्हणजे परफेक्ट माहिती आमच्या शेतकरी मित्रांना झाली की जानेवारी महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण छाटणी केली की शंभर ना एक हजार टक्के आपल्याला पैसे मिळणार हे मिळणार.
ठीक.
तर अशा पद्धतीनं आपण जे शेतकरी मित्रांना डेव्हलप करण्याचं काम आहे, आता आपण ज्या कन्सेप्टने काम करतोय की सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आहे, जे चालू रहाटगाडग आहे त्याच्यापेक्षा डबल आपण करण्याचं हे उद्दिष्ट घेऊन काम करतोय. तर आपलं जे उत्पन्न आहे ते डबल झालंय का?
झालंय डबल.
किती पटीने वाढलं उत्पन्न?
हा, तीन पटीने वाढलं उत्पादन.
म्हणजे कमीत कमी डबल तर होतंय, ह्यात
हम्म
डबल तर होत आहे.
काही शंका नाही.
हम्म
तर आज आपण पेरू शेतीमधील करपा नियंत्रणाविषयी माहिती घेणार आहोत. तर ह्या शेतकरी मित्रांना एक नवीन वेगळा अनुभव आलेला होता.
हम्म
तर अनुभव असा आलता की मी करप्याची औषधं सांगायचो, बागेमध्ये सुरुवातीला थोडासा करपा आलता आणि मी औषधं सांगायचो, ह्यांनी फवारण्या करायचे आणि तो करपाच कंट्रोल झाला नाही असं व्हायचं. तर ह्याच्यामध्ये आमचं जवळपास एक बहार, एका बहारामध्ये बराचसा फटका बसला आणि मग दुसऱ्या बहारामध्ये आम्ही व्यवस्थित औषधाचं नियोजन चालू ठेवलं आणि छाटणी केल्यापासून औषधं चालू केली त्या बागेला.
हम्म
आणि एक असा अनुभव आला की तरी पण बागेमध्ये करपा आला. मग ज्यावेळेस फवारणी करायची त्यावेळेस मला बागेमध्ये यायचं होतं, पण काय कारणानं मला येता आलं नाही. मग फवारणी केल्यानंतर मी मी बागेमध्ये आलो आणि बागेमध्ये आल्यावर असं निदर्शनास आलं की सगळीकडे औषध पडत नाही. तर मग ह्यांना विचारलं की आपण किती पाणी करून मारता औषध? पहिलं किती पाणी मारत होता आपण?
शंभर शंभर लिटर ते सव्वाशे लिटर पाणी मारत होतो.
शंभर लिटर सव्वाशे लिटर पाण्यामध्ये सगळी बाग फवारून काढायची ही. मग ते औषध सगळीकडे पडत नव्हतं. मग हा वाईट अनुभव आला. व अनुभव वाईट कसा आला की जवळपास पाच लाखाचं उत्पन्न आमचं एक वर्षाचं बुडलं. मग तसं सांगितल्यावर म्हणजे प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह झाला. मग ह्या पाऊण एकर बागाला कमीत कमी तीनशे ते चारशे लिटर औषध मारायचं असतं असं सांगितलं मी. आणि त्याच्यानंतर आता जवळपास चौथं वर्ष आहे, तर चार वर्षामध्ये आपल्याला करप्याचा किंवा इतर काय रोगांचा
चौथं नाही, कधीच नाही, काय आलंच नाही पुन्हा. एक बी डाग कुठंच दिसलेला नाही.
आता पहिल्या वर्षी आपण जवळपास पंधरा सोळा फवारण्या केल्या होत्या बागेला.
हं.
आता तीन वर्षात आपण किती फवारण्या करता?
हा, तरी पण कंट्रोल झालं नाही. हम्म आता सात ते आठ फवारणी
सात ते आठ, म्हणजे छटणी केल्यापासून आठ फवारण्यामध्ये बाग आपली कडला येते, म्हणजे शेवटपर्यंत.
फॉर्म लावलीस तर. हम्म हम्म हो, शेवटपर्यंत येते.
अशा पद्धतीनं जे पेरू पिकातील करपा नियंत्रण जे आहे किंवा कुठल्याही मिलीबग किंवा इतर जे रोग व्यवस्थापन असेल त्याला औषध मारण्याची जी पद्धत आहे ती औषध पोचलं पाहिजे झाडावर, तरच आपला कुठलाही रोग कंट्रोल येणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण व्यवस्थापन बागेचं करायचं आहे. तर करप्यामध्ये आपल्याला ब्ल्यू कॉपर, कासुबी, त्याच्यानंतर नेटिव्हो, त्याच्यानंतर रोको, स्टेप्टोसायक्लिन, प्लॅन्टोमायसिन अशा पद्धतीचे औषधं वेळोवेळी मारून घ्यायची.
नीट हो.
म्हणजे जास्तीत जास्त तीन चार फवारण्या कराव्या लागतात. तर ह्याचा करप्यासाठी जी औषधं जास्त करून लागत असतात ते पावसाळी सीझनमध्ये लागत असतात. तर पहिला पाऊस पडल्यानंतर करप्याची औषधं हळूहळू म्हणजे एक दहा दहा दिवसाच्या फरकाने मारलं, तीन चार वेळा औषध मारलं की नंतर फोम लावाय आपली बाग येत असते दोन तीन वेळा फवारली की. आणि फोम लावल्यानंतर ह्याला काय औषधं वगैरे लागत नाहीत. अशा पद्धतीनं व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. आपण जे शेतकरी मित्रांना डेव्हलप करण्याचं जे काम आहे ते अशा पद्धतीनं करत आहोत. तर सर, आपण एवढ्या दुरून आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपलं मनापासून आभार. धन्यवाद.